हा.
नवरा कसा असावा? परमार्थिक असावा.
परमार्थी असावा,
आणि कसा असावा? माळकरी पण असावा. आपल्या घरात देव देवघर असावा, देवघरात देव असावा आणि त्या देवापुढं काय असावा? एखादी ज्ञानेश्वरी असावी, एखादा गाथा असावा.
गाथा असावा, भागवत असावा, गीता असावी.
का बरं? भागवत असावा, असायला पाहिजे का नाही?
होय ना,
ज्याच्या घरी देव तिथं कधी बी सुख शांतीच असती, बरोबर आहे का नाही?
होय ना.
जिथं गरीबाची वस्ती तिथं पिणाराची मस्ती असती. असं ऐकले का तुम्ही की जिथं खूप गरीबाचे लोक तर राहतात आणि तिथं जास्त धिंगाणा कशाचा असतो? दारू पिऊन असतो. आणि काय म्हणतात माहिती का लोक? बाई आमच्या इकडे कसं सध्या चालू आहे माहिती का? मुलं म्हणतात गरीबच आम्ही, आम्हाला शिक्षणच घेणं होत नाही.
हा.
मग मी म्हणते पोरांनो तुम्हाला शिक्षण होत नाही का घेत नाहीत शिक्षण? ते म्हणतात आमचे आई बाबा गरीबच. मग आई बाबाचे गरीबच ह्यांचे, मग पोरांकडे आयफोन, यांच्या ह्यांच्या पोरांकडे आयफोन आणि आय पोरं म्हणते तर आयफोन तर आई बापा गरीबच. मग आई बापा जर गरीबच म्हणल्यावर हे कामच नाही केल्यावर माणूस कधी पण गरीबच राहणार. त्यासाठी कष्ट करणे एक महत्वाचं आहे, बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही? कष्टाला पर्याय का गरीबाला? गरीबच. आणि मग शासनाने भरपूर योजना दिलेल्या आहेत, त्यासाठी गरीबापर्यंत पोहोचत नाहीत. मग जर आपल्याला घर बांधायचं म्हणलं तर कोणतं घर बांधायला पाहिजे आपण? कोणतं घर बांधायला पाहिजे?
अहो भगवंताने आपल्याला साडेतीन हाताचा नरदेह दिलाय, हे घर आपल्याला उभं करून दिले. आणि या घराचं कसं पाहिजे? खांबा असं तटबंदी पाहिजे का नाही? का वाकडे तिकडे पाहिजे? मग हे सरळ करण्यासाठी काय पाहिजे? भगवंताचं नामस्मरण पाहिजे. हा, भगवंताचं नामस्मरण पाहिजे. भगवंताने आपल्याला नरदेह प्राप्त करून दिला, साडेतीन हाताचा नरदेह प्राप्त करून दिला. कशा करता दिला? कशा करता दिलाय? जेवणा करता बुंदी बालुशी, बुंदी गुलाबजाम बासुंदी खायला नाही.
नाही ग बाई,
देवे दिला देह भजना गोमठा तो या झाला फाटा. दिले इंद्रिय हात पाय कान, डोरे मुख बोलाया वचन, तेने तो जोडसी नारायण. नाशे जीवपण भवरोगा. हात दिले टाळी वाजवण्यासाठी, तोंड दिले भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी, पाय दिले तीर्थयात्रा करण्यासाठी, ज्ञानोबा तुकोबाची वारी करण्यासाठी, माझ्या नाथांची वारी करण्यासाठी, त्र्यंबकनाथांची वारी करण्यासाठी. हा, हे हे असं आहे बघ, आपल्याला शरीर दिले भगवंताने यासाठी,
आहे ना बाई. मग त्याचा उपयोग कशासाठी करायला पाहिजे? या देहाचा भगवंताच्या चरणी अर्पण करण्यासाठी.
भगवंताच्या नामस्मरण अर्पण करण्यासाठी.
हा बाई, पण सध्याच्या स्थितीत नाही येते, तिथं घडत नाही.
नाही ना,
म्हणूनच मी म्हणते नवरा नको मला, नवरा नको ग बाय, मला दादला नको ग बाय, मला नवरा नको ग बाय, मला दादला नको ग बाय,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
फटकाचं लुगडं तुटकीच चोळी, फटकाचं लुगडं तुटकीच चोळी, शिवायला दोराच नाही. तुम्ही म्हणता असतात ही बाई चांगली धंदाकड दिसती या, आमच्याच फडात आली एवढी साडी घालून बारी भारी, आणि काय म्हणते बाई खुशाल नवराच नको म्हणत असला ना तुम्ही बाई, पण त्याच्या माग पण काहीतरी कारण आहे ना
हा हा ना. काय ग?
बाई, त्याच्या मोठं बी लय कारण आहे. आता जसं लग्न झालंय बाई, काय सांगायचं तुला, माझ्या लग्नाला जवळजवळ किती वर्ष झाले माहिती का?
किती ग?
साडेतीनशे वर्ष पूर्वी माझं लग्न झालेलो.
हा
आणि बाई मुर्द्याने एक या लग्नामध्ये आतापर्यंत एक बी साडी सुद्धा नाही ना घेतली, नाही ना.
नाही घेतली. मग महाराजांना फोन करायचा, महाराजांनी आणली असते ना इथं वारीला येताना.
अगं बाई आमच्या मृदंगाचार्य मास्तरांना मध्ये मी गेलते ना त्यांच्या गावी, तर त्यांनी मला बाई एक साडी दिली.
हा हा
आणि काय सांगायचं बाई, तीच साडी रोज घ्यावा, तीच साडी रोज पिळावा, तीच नेसावा, तीच पिळावा.
एक साडी दिली. हा
अहो यांच्या त्रासा त्रासानं हो, अहो यांच्या त्रासा त्रासानं मी आज चार वर्षात आंघोळ सुद्धा नाही केली बाई.
हा काय सांगते?
या चार वर्षात मी आंघोळ सुद्धा नाही केली.
तरीच मगाशी जेवताना ती मावशी मला म्हणत होती, लय ग तुझीच वास मारती बहीण.
अगं नाही बाई, ते मी सेंट मारला.